राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 27 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 1100 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 2590 क्विंटल, कमीत कमी 2, तर मित्रांनो कमीत कमी दर 200, सर्वतंत्र 1150, जास्तीत जास्त 2300 रुपये. पुणे पिंपरी आवक 31 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये. पुणे मांजरी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 800, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9862 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.